दे इकडं. पहिला मी बारीक होतो, ताव आया हे मला फार लाड करत. जे मागला ते घेऊन देत. च्या आईला सात बारीक त्याचे दिसूच भारी होत. खाया पियाचा ना आखा दिस इकडे तिकडे हिंडायचा.
सांचे घर जाणार फार रडून दाखवत होस ना? असाच हवा ना?
नाही का बायू.
आयाला विचारू काय?
नको नको, रडेल पण जेस्ती नाही.
पण रडेल ना?
हा.
आयला तर कॉलेज करून 2 वर्षा झाली, पण एक मित्र नाही भेटला. बरं, सूरजला तरी फोन लावून देस.
डार्लिंग, मी मरन तर तू लढस का नाही?
फारूच फारूच रडन.
हॅलो संदेश.
सूरज, बेस ना?
अरे बेसूच ना, तू बेस ना?
बेस, फार बेस. तू तर काय फोन नाही करस तो काय, तर मी तरी केला.
अरे काय सांगू, टाइमच नाही भेटत. जावसे कॉलेज पुरा झाला, तावसे एक मित्र पण नाही भेटला.
हो ना रे, भेटायची ते फार दूरची गोट, पण कोणी फोन पण नाही करत ना. आपलेच ते एखादा व्हॉट्सअपला तरी गोष्टी करू.
ह ना, आता कुठं घराच आहेस काय?
अरे घराच आहो, पण यो इकडे मोरेवर बसेला हो. काय आता सुट्ट्या पडेल हा ना, तर टाइमपास हिंडायला.
असा काय?
हा.
अरे ना, एक दिस इधेल होतो तुमच्याकड, नांगला दाराकड, पण बंद होता.
कोणची दिश र?
अरे काय जून आठवत नाही, पण एक दिस इधेल होतो.
ह ना, मी तर जादेला हो कुठे तरी, मला हो कामा फार रहत ना, सुट्टी रह काय.
हा, चालेल तर मग एखाद दिस लावत आहो.
हा, चालेल तर.
दादा, कोण होता?
अगं बायू, होता एक कॉलेजचा मित्र, 2 वर्षां झाली बेस बेस बोलेलच नाही ना.
असा काय?
हा, पण बायू, तान फार लागले आहे, जा ना पाणी आण.
पाणी पाहिजे?
हा.
हो ना, तर जा ना घेऊन पे. आय तोले असा तो.
ओढा तर नाही, पाणीच तर मागला होता. ह ना, मोबाईल मागजोस हो, देत आहो तुला मी.
ठेव तुझा मोबाईल, मला सुकलाचा अभ्यास आहे.
अरे, तू कैसे अभ्यास करायला लागलीस? नाव घेतला तरी तोंड वाकडा करस ना, आज पहिल्यांदा चांगली काहीतरी गोट करत आहेस.
चांगली म्हणजे मी रोज अभ्यास करा.
असा तर मला सांग, पाचात चार काढलं तर कोडक राहत?
चार रहत.
कोणा सांगलं?
तू आता सांगलंस का पाचाचे चारच रहत?
बायो, पाचात चार गेलं ना राहिला एक. तुला ना परत पहिलीच वर्गात नेऊन ठेवायला लागल.
ह ना.
हे नाही ना, चांगला अभ्यास कर. मोबाईल ना मोबाईल नको निसता नांगस ना. आया हे काय सांगला तर त्यांना तर अजून काय तर करून दाखवस ना, मी काय सांगला तर माणसे उलटाच बोलून दाखवस.
दादा, दोन दिवस टांगलेला आहे ना?
आता ये ना, मी काय सांग ना तू काय सांगस?
खरंच सांग दादा, ना आणलेला?
अगं ह, मी नाही आणलेल, पण तू पहिला अभ्यास कर ना.
दोन दिवस झालं क्या नाही आणले?
अगं मी काय सांग ते पहिला एक.
दोन दिवस झालं.
मला अंगलाय नाही हेरव तै.
हा, तर मला ना अभ्यास करा हेरव.
पण तुला कसाक नाही अभ्यास करा हेरव?
हा, तर तुला कसा ना आणला हेरवा?
बायो, पेपर चालू हो ना, अभ्यास कर ना.
दादा, बाबा आज तरी आंघल ना.
काय सांगायचं ये पोरीला, जग्गे निसता.
काय सांगायचं आहे पसायला गोबरे.
काय मी जास्ती बोललो?
दादा, तू पण जास्ती बोलत आहेस.
बायो, आयाला सांगू?
दादा, आम्हाला सांगू काय?
काय?
तू एक पारीशी बोलत आहेस ते.